राज्यात पाचव्या आणि शेवटच्या टप्प्यातलं मतदान आज पार पडतंय. महायुतीच्या उमेदवारांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. उत्तर मध्यमधून उज्ज्वल निकम, दक्षिण मध्यमधून राहुल शेवाळे, ठाण्यामधून नरेश म्हस्के, कल्याणमधून श्रीकांत शिंदे, दक्षिण मुंबई मतदारसंघामधून यामिनी जाधव, ईशान्य मुंबईमधून मिहिर कोटेचा, उत्तरमधून पियुष गोयल यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. राज्यात पाचव्या आणि शेवटच्या टप्प्यातलं मतदान आज पूर्ण होत आहे. महायुतीच्या उमेदवारांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. महायुतीचे सर्व उमेदवार मतदानासाठी पोहोचले. मुंबईतले हे महायुतीचे उमेदवार आपण बघतोय. मुंबईमध्ये महायुतीचे उमेदवार दक्षिण मुंबईमधून यामिनी जाधव, दक्षिण मध्यमधून राहुल शेवाळे, वायव्य वायव्यमधून रवींद्र वायकर, ईशान्यमधून मिहिर कोटेचा, उत्तरमधून उत्तर मुंबईमधून पियुष गोयल आणि उत्तर मध्यमधून उज्ज्वल निकम या सहाही उमेदवारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे.